बुलढाण्यातील पोटात अर्भक असलेल्या नवजात बालकावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र शस्त्रक्रियेदरम्यान डॉक्टरांना जे दिसलं ते आश्चर्यचकित करणारं होतं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शासकीय हॉस्पिटलमधील सेवेच्या दर्जावर कायम वेगवेगळे आरोप केले जातात, पण अमरावतीच्या संदर्भ रुग्णालयातील डॉक्टरांनी खूप गुंतागुंतीची शस्त्रक्रिया केली. एका तीन दिवसाच्या नवजात बालकाच्या पोटातून दोन अर्भकं शस्त्रक्रिया करून काढण्यात आली आहेत. ही शस्त्रक्रिया म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातील चमत्कार मानला जात आहे. बुलढाण्यातील गरोदर महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही अर्भक असल्याचं कळलं. त्या बालकावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय रुग्णालय प्रशासनानं घेतला. शस्त्रक्रियेदरम्यान डॉक्टरांना जे दिसलं ते अतिशय धक्कादायक होतं. तीन दिवसाच्या बाळाच्या पोटात एक नव्हे तर दोन अर्भकं होती. जवळपास एक तास चाललेल्या या शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी हे दोन्ही अर्भकं बाळाच्या पोटातून बाहेर काढले आणि या बाळाला जीवनदान दिले. शस्त्रक्रियेसाठी बाळाला अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा केंद्रात दाखल करण्यात आलं. जवळपास दहा बारा डॉक्टर आणि नर्सच्या चमूनं या बाळावर शस्त्रक्रिया केली. एका पुरुष जातीच्या बाळाच्या पोटातून अर्भक काढल्याची ही देशातील पहिलीच घटना असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.